हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? माझी खात्री आहे तुम्ही सर्वजण मजेत असणार आणि हाय व्हायब्रेशनमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची जर्नी फॉलोसुद्धा करत असणार. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की सूर्यस्वरमध्ये कोणते कार्य केल्या जातात. तर आपण आज सूर्यस्वरमध्ये केल्या जाणारे कार्य बघणार आहोत. मित्रांनो, जीवनामध्ये प्रत्येक कार्याला करण्यासाठी अलग अलग स्वर तसेच तत्वांचा यामध्ये उपयोग केला आहे. आपण आता बघत आहोत काय स्वर विज्ञान. ओके, तर ह्या जीवनामध्ये प्रत्येक कार्याला करण्यासाठी अलग अलग स्वर तसेच तत्वांचा उपयोगसुद्धा केलेला आहे. सूर्यस्वरमध्ये संपादित होणारे जे पुढे पण कार्य आहे किंवा असं म्हणा की शारीरिक श्रम तसेच क्षमतावर आधारित सर्व कार्य हे सूर्यस्वरमध्ये संपादित केलेलं कधीही श्रेयस्कर होत असते. जे पण कार्य तुम्ही सूर्यस्वरमध्ये करायला पाहिजे तर ते कोणते कार्य करायला पाहिजे हे आता आपण बघणार आहोत. सूर्यस्वरमध्ये केला जाणारे कार्य तर प्रथम आहे व्यायाम. आपलं सूर्यस्वर ॲक्टिवेट असताना आपण व्यायाम करू शकतो. तर तुम्हाला वाटेल की सूर्यस्वर ॲक्टिव्ह कसं करायचं, तर ते सुद्धा सांगत आहे. आपल्या तीन नाड्या असतात. आपल्या प्रमुख ह्या तीन नाड्या आहेत, इंगिला इडा, इडा नाडी, पिंगळा आणि सुषुम्ना. तर ह्या तीन नाड्या आहेत. म्हणजेच डाव्या साईडचा जो स्वर असतो इडा नाडीवरचा तो असतो चंद्रस्वर, पिंगला नाडीवरचा असतो सूर्यस्वर आणि मध्यभागी जे असते सुषुम्ना नाडीवर सुषुम्ना स्वर. ओके, तर ज्या नोस्टलमधून जास्त वायूचा प्रवाह निघत असतो म्हणजे श्वासाचा वेग जास्त असतो तर ते असते ॲक्टिव्ह नोस्टल. ओके, तर आपली जेव्हा राईट नोस्टल चालू असते म्हणजेच आपल्या उजव्या साईडच्या नोस्टलमधून जास्त प्रमाणात श्वासाचा वेग निघत आहे, वा वायूचा प्रवाह जास्ती प्रमाणात होत आहे, ती असते आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह, सूर्य स्वर ॲक्टिव्ह असतो. जर काय चंद्रस्वर आपला ॲक्टिव्ह असेल आणि आपल्याला सूर्यस्वर ॲक्टिव्ह करायचा असेल तर तुम्ही आपल्याला राईट साईड ॲक्टिव्ह करायचे आहे, बरोबर, सूर्यस्वर. तर आपल्याला लेफ्ट कुशीवर, डाव्या कुशीवर थोडं दोन ते तीन मिनिट आपल्याला कुशीवर झोपायचं आहे. आपोआपच आपली राईट स्वर चालू होऊन जात असते. किंवा तुम्हाला राईट स्वर चालू करायचा असेल आणि चंद्रस्वर स्वा चालू असेल तर तुमच्या काकेमध्ये म्हणजे तुमच्या बगलमध्ये स्माइली चेंडू ठेवून सुद्धा तुम्ही काकेमध्ये थोडासा असा दाब दिले किंवा हाताची मुठ्ठी करून जरी तुम्ही काकेमध्ये ठेवून दाब दिले तर तुमचा उजवा स्वर ॲक्टिवेट होईल. किंवा तुम्ही चंद्रनाडीचा जो काही नाकपुडी आहे ते नोस्टल हाताने सुद्धा बंद करून ठेवले आणि हळू म्हणजेच उजव्या नोस्ट्रलनी जर श्वास घेत राहिले दोन तीन मिनिट तर तुमची त्या पद्धतीने सुद्धा ॲक्टिवेट होत असते सूर्यनाडी. ॲक्टिवेट कसं करायचं हे सुद्धा यामध्ये सांगितलं आहे. तर आता सूर्यस्वरमध्ये केल्या जाणारे कार्य आपण जाणून घेत आहोत. प्रथम आहे व्यायाम, प्राणायाम, त्यानंतर आहे आक्रमण अथवा आत्मरक्षा या सूर्यस्वरमध्ये केल्या जातात. तिसरी गोष्ट आहे शास्त्रविद्या, त्यानंतर आहे क्रूर कार्य आपण या सूर्यस्वरमध्ये केल्या जाते. युद्ध आहे, युद्धगमन म्हणा. त्यानंतर पर्वतारोहण असे, पर्वत जेव्हा आता चढायचं जेव्हा असेल तर हे सूर्यस्वरमध्ये केलं जाते. समुद्रयात्रा, त्यानंतर तंत्रमंत्र साधना कोणी करत असतील तर त्यांनी सूर्यस्वरमध्ये करत असतात. झगडा करणे सूर्यस्वर. कोर्ट केसमध्ये आपल्याला सफलता मिळवायची असेल, मिळवण्यासाठी आपल्याला सूर्यस्वरचा उपयोग करायचा आहे. ऑपरेशन किंवा शल्यक्रिया करायची असणार तर ते सुद्धा सूर्यस्वरमध्ये केल्या जाते. जासूसी सूर्यस्वरमध्ये केल्या जाते. औषधी सेवनसुद्धा आपली सूर्यस्वरमध्ये केल्या जाते. सिद्धी किंवा साधना सूर्यस्वरमध्ये, सहवास अथवा संभोगसुद्धा सूर्यस्वरमध्ये केल्या जाते. भोजन म्हणजे जेवण करण्याच्या वेळेस आपल्याला सूर्य सूर्यस्वर ॲक्टिवेट ठेवायचा असतो. त्यानंतर मल मल विसर्जन म्हणजे मलत्याग उत्सर्जन जे असते ते सुद्धा सूर्यस्वरमध्ये केल्या जाते. रत्नांना घासणे हे सुद्धा सूर्यस्वरमध्ये केल्या जाते. निद्रा म्हणजे झोप, झोपेच्या रात झोपेच्या वेळेस सुद्धा आपल्याला सूर्यस्वर ॲक्टिवेट करायचा आहे. जानवरची सवारी म्हणजेच घोडसवारी वगैरे, जे घोड्यावर सवारी करतात ना ते सुद्धा सूर्यस्वरमध्ये करायचे आहे. व्याख्यान व्याख्यानसुद्धा आपल्याला सूर्यस्वरमध्ये द्यायचं आहे. मोठ्या अधिकाऱ्यांसोबत मीटिंग असेल तर ते सुद्धा सूर्यस्वरमध्ये करायचं आहे. वास्तू रजिस्ट्री करायची असेल ती सुद्धा सूर्यस्वरमध्ये करायची आहे. दिग्बंधनसुद्धा, व्यायाम, भागणे, दौडणे म्हणजेच धावणे, रस्सी कुदणे हे सुद्धा आपल्याला सूर्यस्वरमध्ये आहे. वाहन संचालन, सर्व गेम जसे की क्रिकेट झालं, football, hockey, badminton, lawn tennis, table tennis याच्या अलावा कोणत्याही प्रकारची जे रेस असेल, ऑलिम्पिकमध्ये खेळल्या जाणारे सर्व गेम जसे भालाफेक, लाँग जम्प इत्यादी हे सुद्धा सूर्यस्वरमध्ये करायचे आहे. जर कोणी कोणता व्यवसाय जर करत असणार, व्यापार म्हणा किंवा कुठलाही व्यवसाय जर करत असाल तर जास्तीत जास्त लाभ होण्यासाठी आपल्याला आपल्याला सूर्यस्वर ॲक्टिवेट ठेवायचा आहे, ज्यामुळे आपला बिझनेस दुसऱ्या व्यापारीपेक्षा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे चालला पाहिजे. जर तुम्ही आपला बिझनेस दिन दुगनी रात चौगुनी वृद्धी पाहिजे आहे तर आपले सामान दाखवत असताना सूर्यस्वरचा उपयोग करत तसेच उजव्या हाताने माल दाखवत एक छोटासा प्रयोग आपल्या बिझनेसला मनचाही सफलताही मिळवून देत असते. तर ह्या पद्धतीने सूर्यस्वरचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर व्याख्या व्याख्यान जर देत आहात.
व्याख्यान देताना म्हणजेच मोटिवेटनल मोटिवेशनल स्पीकर आहात तर तुम्ही तुम्हाला हजारो लोक तुम्हाला ऐकत आहे तेव्हा सूर्यस्वरमध्ये तसेच पृथ्वी तत्वामध्ये व्याख्यानाचं कार्य कराल तर लोकांचे तुम्ही मन जिंकून जाल. हिंदीमध्ये मन आहे ना, कहावत म्हणतात हिंदीमध्ये, असं म्हणतात की लोगो लोगो के दिल पर राज करेंगे, हो की नाही. म्हणून आपल्याला ह्या जे काही तुम्ही व्याख्यान देत आहात, मोटिवेशनल स्पीकर आहात, तर तुम्हाला हजारो लोक तुम्हाला ऐकत आहेत, त्यावेळेस तुम्हाला सूर्यस्वर तसेच सूर्यस्वर ॲक्टिवेट असताना पृथ्वी तत्व ॲक्टिवेट पाहिजे, त्यावेळेस हे व्याख्यानाचं कार्य जर कराल तर तुम्ही लोकांचे मनसुद्धा जिंकू शकाल. या पद्धतीने सूर्यस्वरचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने सूर्यस्वरमध्ये इतके सारे कार्य जे असतात हे सूर्यस्वरमध्ये केलेल्या जातात. हे जे एक ग्रंथ दिला आहे त्या ग्रंथामध्ये हे सर्व दिलेलं आहे, तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व सूर्यस्वरमध्ये करायचे हे कार्य आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती जो व्हिडिओ आहे चंद्रस्वरमध्ये केल्या जाणारे कार्य, तर त्यामध्ये सुद्धा चंद्रस्वरमध्ये कुठले कार्य केले जातात हे सुद्धा सांगितले आहे. सुषुम्ना नाडीमध्ये कुठले कार्य करायचे कुठले नाही करायचे हे सुद्धा दिलेलं आहे. आणि आता उरलं होतं सूर्यस्वर, तर सूर्यस्वरचे सुद्धा कार्य मी यामध्ये सांगितले आहे. तर याचा जरूर उपयोग तुम्ही आपल्या जीवनामध्ये करून घ्या आणि आपल्या जीवनाला सफल बनवा. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्हाला हा व्हिडिओ फायदेमंद वाटल्यास, या व्हिडिओवर नवीन असल्यास या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. God bless you. Thank you for everything. Thank you.